नमस्कार मित्रांनो, मी मनीष महाडिक, कोकणी मुलगा यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, कशात आशा करतो माझ्या मैत्रीण आणि आपल्या व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता वाजलेलं साडेतीन दुपारचे.
हॅपी होली मित्रांनो.
आता आम्ही आलो कामावरून आणि आता आपण जाणार आहोत गावी. तर तुम्ही बालाला बघत असाल, त्याचा गेटअप बघा. इकडे बघा, हाय कर. हां, तो पण झालेला तयार गण्या.
चला कोकणात.
आता आपण जाणार आहोत आपल्या गावी. तर तुम्हाला जाणं दाखवणार आपल्या गावी होळी कशाप्रकारे साजरी केली जाते. गेल्या वर्षी तर वायझॅकला असल्या कारणाने आपल्याला ती दाखवता आली नाही, पण ह्या वर्षी तुम्हाला दाखवणार आहे आपल्या गावी कशा प्रकारे साजरी केली जाते, कोकणातील पारंपरिक होळी कशा पद्धतीने साजरी केली जाते. तर आता आपल्या इकडे तयार आहे, आपली वाट बघत आहे. आता आपण आहोत. तर माझ्याबरोबर आहे गण्या आणि साक्षी. मम्मी पप्पा सकाळीच गावी गेलेले आहेत, कारण की घराचं पण काम चालू आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि येत्या एक तारखेला आपल्या घराची घरभरणीसुद्धा आहे, वास्तुशांती, त्याची व्हिडिओसुद्धा आपल्या तुम्हाला बघायला भेटेलच. तर चला जाऊया गावी. तर मित्रांनो, आता रात्रीचे साडेनऊ वाजलेले आहेत आणि आम्ही आत्ताच जस्ट गावी पोचलेलो आहे. गावी येईपर्यंत खूपच उशीर झाला, थोडी कामं होती घराखालती, ती करून आता गावी आलेलो आहेत. आणि आत्ता आपण इथून जाणार आहोत होळीच्या इथे. तर तर आपल्या इथे आता बाला आहे. चला फ्लॅश लावून का सीधा बरोबर येत नसेल.
मुलांची
आमची लहान मुलांची होळी इकडे. जरा लाईट दाखवा बरं तिथं, टॉर्च.
गेल्या वर्षी आठ वाजले झेंडा आणायला.
ही आहे लहान मुलांची. आणि इकडे दाखव, ही आपली मोठी होळी आहे गावची. सात आठ वर्षाआधी ही अजून मोठी असायची, परंतु आता एवढीच आहे.
काला कलर झालेला आहे बांबू.
आता चमकतो.
काय
चरबी नको ठेवू.
दोन दोन किती आणले फुलं? इथं दोन घे. इथं किती आणले?
इथे तीन ठेवले.
हा, तीन, दोन, एक ठेव.
अजून ठेवू का?
सगळी ठेव फुलं तिथं आधी, नंतर तिथं उचल.
आधी फुलं ठेव कधी तिकडे.
हा बोल.
नंतर मग एक फुल घ्यायचं आणि जायचा.
हॅलो, हो बोल.
घात नाही. फुल फुल फुले तुमच्या हातात घ्या, आम्ही कसं घेणार?
फुल का अगरबत्ती घेतली हो?
होय काय अगरबत्ती? अगरबत्ती तुम्ही घेतल्या हातात चालेल.
हं, फुल किती घेतलं?
एकच एकच एक बस.
इथं घे.
चला
वाजवत का?
वाजत घेईल ना पुढं पुढं अगरबत्ती.
इकडून इकडून केलं, इकडून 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 ये.
बाबा ये बाबा इकडून ते
उलटा नाही कर.
काठी माहिती तिकडे आहे ना.
किती स्कोर मारतो तुम्ही?
पाया नाही इकडं कसा
दूध कुठे आहे? हा, दूध घ्या. दूध हा कोण आहे? दूध आहे. हा, मग दूधवाल्याने पुढं तांदूळ घ्या हातात. ए चला, ए कोण दूधवाले कोण आहे? चला. तांदूळ हवा.
कोण गेला पालखी जोडीला,
आहेत का?
पालखी जोडीला, पालखी कोण देव बस, अरे तेरे पालखी कोण देव बस, पालखी कोण देव बस, तेरे पालखी जगमता बस, तेरे पालखी जगमता बस, तेरे पालखी जगमता बस, कलगीच्या भेटीत कोंबडी पाजला, कलगीच्या भेटीत कोंबडी पाजला, कोण गेला लोहारा घरी.
तोरे कोण गेला लोहारा घरी.
लवार दादानी लव बंधू केला.
लवार दादानी लव बंधू केला.
लवार दादानी लव बंधू केला.
तोरे कोण गेला सालिया घरी. अरे तोरे कोण गेला सालिया घरी. सालिया दादानी सुतार मंडळीला.
सगळी भारत गेली निवडून.
केला. फौदार नाही केला फौदार का तारा घरी.
तोरे कोम गेला सोनारा घरी.
अरे सोन्याचा नांगबल रुपयाचं ठस.
सोन्याचं नांगल रुपयाचं ठस.
सोन्याचा नांगबल रुपयाचं ठस.
सोन्याचं नांगल रुपयाचं ठस.
ए तोरे कोण गेला पालखी.
आता घ्या ना.
नारळ आणा मग येतात मग.
आणलं ना.
हे आता हे नव नवस घ्या चला.
नाही नाही, पहिलं गणपती नारळ एकदाच माणसं सगळ्यांनी.
त्या अनाच्या इथं ठेवा प्रत्येकांचं, नंतर बाकीच्यांचं नवस घ्या. जे ज्यांचं करायचं त्यांचं. भगत कोण आहेत?
नारळ आणा
नाही गेला.
या इकडे.
नाही बाबा.
आपल्या गावकीचा गणपती सगळ्यांचा नारळ आहे.
ए हे काय नारळ गणपती पहिला आमचा. अरे हो, बुवा. बुवा बुवा.
आणि ओहिले आई तुला शरण आले पत्र पसरला हा तुझ्या गावची बाई नारील पसले गणपती डोरा गुरा पोरा बाला जिकडे तिकडे आहे तुझी सांभाळ बाई माझे ना असाच आनंदाचा दिवस दाखव.
बोल पांढरे बा, बोल पांढरे बोल.
हर हर हर.
सोन्या या साईडने घे आणि हे बोलल्यानंतर तिकडं पण गेलं.
आणि त्या पंधरा गेलं सरी नवस किल्ला दरवर्षीचा दरवर्षीचा नवस पाच नारळ.
दरवर्षी.
पाच नारळाचा हात तुझ्या दरबारामध्ये आणून ठेवलेला आहे. हा तू गणपती ते सगळ्यांना त्याच्या पोरा बालना तिकडे आहे, बिरवडला राहतो. काही इडा बिडा असेल तरी पायाखाली दाबून सुखी सांभाळ बे माझे.
हे पाणी
हर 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 हर.
अरे मग लगेच माणसाला सुरुवात केलं होतं, नारळ ठेवलं नाही तर बा बाजूला बाजूला.
हा रघुनाथ, हा पोरा बालांना नाव येतो रघुनाथ, हा मान्य करून घे बाई माझे. आणि त्यांना सुखी सांभाळ बाई माझे. सत्तर सहा धरून हर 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 महादेव.
अरे पण त्या बायका द्या नको का? महादेव.
या पुढचा नवस सांगा.
तो कोणाला बोललं थोडं होतं ठेव ना, ते काय लगेच पलते कुठे?
आहे ती रूपाने तुझ्या दरबारामध्ये पाच नारळाचं तोरण आणि एक गोंडा आणून ठेवले आहे तिला मुलगा.
ते पिशवीत असं का नाही?
पाच नारळ तोरण.
बोललो ना, पाच नारळाचं तोरण ते आणून ठेवल्या, मान्य करून घे बाई माझे.
हा ठेव, चल ताटा ठेव चल.
सुखी सांभाळ पोरा बालाजीची पुण्याला राहतात आणि सांभाळ बाई माझे. आणि पदराखाली घेऊन त्यांना
गुरुजी तुम्ही या इकडे. हा.
असू द्या ना तो.
या
आणि पावशेर पेडचा नारळ एक
पेढे पण आहेत ना? नाही नाही ते हे
थांबा आधी सांगू दे काय तो.
पाच माझे मुंबईला पण त्याचे दोन पोरं आहेत, त्यांना सुखी सांभाळ बाई माझे.
होय ना इथं इथं दरवर्षी या त्या आयला सुवर्णाचं नाव नाही का?
हर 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 महादेव.
बाबा.
मग झाला वामनच्या बाईक.
मध्ये आणून ठेवलेला आहे बाई माझे. आणि सत्तर साया धरून त्यांना सुखी सांभाळ बाई माझे. हर हर हर
आमच्या मामाचा ओय काल गाडीत बसा निघालेला राहिला शांताराम महाडिक
निलेश महाडिक, निलेश संताराम महाडिक हा तुझी भेट
बडोदा.
बडोदा बडोदा.
हात भेट तुझ्या दरबारामध्ये आणून ठेवलेला बाई माझे. त्याला सुखी सांभाळ. तुझ्याच भेटीसाठी येणार होता पण त्याला येता आला नाही बाई माझे.
तो आजारी आहे
आणि तो आजारी आहे, त्याच्या काही जरी विघ्न असला तरी तू दूर करतेस आणि पाठीशी उभे राहतात, त्याला इथं यायला करतेस बाई माझे.
आणि तो आठ दिवसांनी इकडे येणार आहे.
हर हर
महादेव.
मातोश्री बाई माझे होले आई, हा गाव पांढर तुझ्या दरबारामध्ये उभी राहिलेली आहे.
आज
जिकडे जिकडे आहेत पुण्यापासना, म्हाडापासना, बिरोडीपासना, जिकडे पोट भराय गेले मुंबईपर्यंत त्यांना सुखी सांभाळतेस बाई माझे आणि पाठीशी उभी राहतेस.
सगळीकडे
आणि आलीला विघ्न तू दूर करतेस बाई माझे. आणि हातामध्ये काठी घेऊन पाठीशी उभी राहतेस बाई माझे. गाडी होडेत ना इंटेत फिरतेस, त्यांना सुखी सांभाळतेस बाई माझे. आणि असंच आनंदाचा दिवस दाखव बाई माझे.
आणि अशी
हर हर हर.
अरे उचलील ना लगेच.
हा उचलायचा नाहीत ना, तो आता आरतीचा आहे.
नाही नाही पेंडा घे पेंडा
चौकात चौकात चौकात.
पेंडा घे, पेंडा, पेंड्याने सुका पेंडा घे.
हे घेऊ सगळं.
वरचा घे अभि तुला असला तर. नंतर घाट आणि निरंजन तू उचलला लगेच त्यातला का.
आता आठ कोणाचा आहे?
ही पिशवी कुणाची? थोडस तुला मग बघ. हे घे गवत घे, सुधीर घे. हा घे, हे उचल देवानी निरंजन उचल तर.
बाबा खाले रे.
ते प्रशांत बारकी लावा.
ए फोटो नीट काढा, फोटो निघत नाही.
चल चल बस.
ए चला.
हा उचलू दे मामा ना.
उचल का मला
उचलणार.
मला उचला.
मोबाईल बिबाईल संपला.
तू कुठे गेला भाऊ? ना
बिल्डर तुम्ही उचला, राऊंड मारा.
हे पाय पाय साईडला घे त्याचे.
ए त्याला पण डोक्यावर घे, नंतर त्याला घे ती उचलून. हा खतरनाक.
ओके.
बहुत बाय बहुत बाय बहुत बाय.
चंद्रवरती आला, आता खाली जाऊन फोटो काढणार नाही तिथनं.
ए अरे काहीतरी पडलाय. बॅलन्स जातोय ना, टाकल ना अंगा कोणाच्या.
नाही आणल तो.
सात राऊंड मारतो.
नाही मारणार.
नाही, तिथे तिथे ही भेटते, चटका भेटते चालू का?
आता हा त्या साईडला भेटते.
त्याचा कसं फुल आहे ना आत.
ह्या ह्या साईडला नाही.
पहिलंच म्हणून हे करून घेतलं चटकेन. आपल्याला मोठा राऊंड मारायचा आहे.
ए भाई, आता मी घेणार आहे.
भाई.
दोन राऊंड. हो हो.
दोन नाही, पाच पाच.
या वर्षी दहा पूर्ण कर, पुढच्या वर्षी वाढे नाही. अरे.
अरे काठीला काठीला.
काढला व्हिडिओ. असे असं ते.
यांना दाखवलं, त्यालाच घ्यायचं आपल्याला रे.
हा प्रवीण मध्ये डॉक्टर घेऊन आला.
मुद्दाम.
नारळावर घे. आला आला, जड लागला, जड लागला.
जा, दोनच झाले. तर मित्रांनो, आज आपली जी शेवटची होळी आहे ते होम होती पेटून झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो आहोत होळीच्या इथं झोपण्यासाठी. तर बघा, आमचं जे बिछाण आहे, हातरून आहे, ते आम्ही घेतलेलं आहे. आता आपण इथं जाणार आपल्या होळीच्या इथे. आता आपली जी गावची सगळी मंडळी आहे ती सुद्धा तिथं असणार आहे झोपण्यासाठी. तर चला जाऊया आपण होळीच्या इकडे.
आहे बरं आहे.
दिसणार आहे.
हो, काल आलो, काल आलो काल.
तर आता आपण इथं आलेलो आहोत हळूहळू. आता इकडे आपली गावची मंडळी आहे, झोपायला येईलच इकडे. इथे कोण आहे?